Amravati जिल्ह्यात केंद्र शासन वतीने प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई आवास योजनेला धडाक्यात सुरुवात करण्यात आली आहे. याचाच लाभ लाखो लाभार्थ्यांनी घेतला आहे. मात्र दुसरीकडे आदिवासी बांधवांकरिता असलेली शबरी योजना अद्यापही बंद फाईल म्हणून पडली आहे. या योजनेत आदिवासी बांधवांना घरकुलाचा लाभ मिळत असतो. मात्र आदिवासी बांधवांना अद्यापही शबरी योजनेतून घरकुलाचा लाभ मिळाला नाही. याबाबत सागर लोखंडे यांच्या नेतृत्वात अनेक आदिवासी समाज बांधवांनी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. मागण्या पूर्ण केल्या नाही तर येत्या दिवसात मनपा कार्यालयासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार असा थेट इशारा यावेळी निवेदनातून स्पष्ट करण्यात आला.
आज आम्ही या ठिकाणी अमरावती महापालिकेच्या आयुक्त सो सौम्या शर्मा चांडक मॅडम यांना गांधी आश्रम परिसरातील राहणारे तसेच सर्व अमरावती शहरातील आदिवासी गोंड समुदायाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की गेल्या अनेक दिवसापासून शासनाच्या वतीने रमाई आवास योजनेच्या माध्यमातून सर्वांना त्या ठिकाणी घरकुल योजनेचा लाभ मिळत आहे, परंतु आदिवासी समाजातील जे गोंड समूहातील लोक आहे यांना या ठिकाणी एस टी मधील शबरी आवास योजनेतील लाभ मिळत नाही आहे शहरी भागामध्ये. म्हणून या लाभार्थ्यांना त्वरित लाभ देण्यात यावा या मागणीकरिता आम्ही या ठिकाणी आयुक्त मॅडमना या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे आणि अशी आम्हाला आशा आहे की येत्या काही दिवसामध्ये ते आम्हाला न्याय मिळवून देतील. जर या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम त्यांच्या वतीनं झालं नाही तर संपूर्ण शहरातील आदिवासी बांधव आणि गोंड समुदायातील लोक या महापालिकेवर आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढतील अशी या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती करण्याकरिता आलो होतो. धन्यवाद.